सावली तालुक्यातील पाथरी येथील उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल तुम्हे यांनी विविध मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. अनेक दिवसांपासून विविध मागण्यांसाठी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना पाठपुरावा करूनही मागण्यांची दखल घेत नसल्यानं हे आंदोलन पुकारलंय. आंदोलनामधील प्रमुख मागण्या पाथरी येथील तहसीलदार नियुक्ती, झेडपी शाळेमध्ये शिक्षक भरती, प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णवाहिका, निराधारांचे मासिक अनुदान, आसोला मेंढा तलाव येथील पाणी शेतामध्ये साचत असल्यामुळे त्याचं निराकरण, कायमस्वरूपी अतिक्रमणधारकांना पट्टे या सर्व मागण्या अन्नत्याग आंदोलनामधील असून त्यासाठी तालुक्यातील सर्व पक्षीय कार्यकर्ते भेटी देऊन आपला पाठिंबा दर्शवत आहे, हे मात्र विशेष आहे.
अनेक वर्षापासून पाथरी तथा परिसराच्या विकासासाठी स्थानिक प्रशासन, शासन आणि लोकप्रतिनिधी यांना अनेक निवेदने देऊन सुद्धा निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दहा तारखेपासून या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनास आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये पाथरी सिंदेवाही रस्ता एवढा खराब झाला आहे आणि जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून या रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. अनेक नागरिकांनी या रस्त्यावर आपला जीव गमावलेला आहे, पण याकडे लोकप्रतिनिधी किंवा शासन प्रशासन लक्ष का देत नाही? त्यानंतर पाथरीमध्ये ग्राम सचिवालय असून नायब तहसीलदाराची नियुक्ती व्हायला पाहिजे, पण अजूनपर्यंत केलेली नाही. जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये विद्यार्थी संख्या भरपूर आहे, पण त्या प्रमाणात शिक्षक संख्या कमी आहे. अनेकदा निवेदनं दिल्या गेलेली आहेत शिक्षणाधिकारी यांना, पण अजूनही त्याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फेब्रुवारी महिन्यापासनं रुग्णवाहिका बंद आहे. त्या आरोग्य केंद्रामध्ये परिसरातील जवळपास सतरा अठरा गावं जोडलेली आहेत आणि समजा रुग्णांना भरती करायचं असेल, गडचिरोली न्यायचं असेल, चंद्रपूर न्यायचं असेल तर रुग्णवाहिकाच नाही. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. दिव्यांग बांधवांचा प्रश्न आहे, शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. असे अनेक मुद्दे घेऊन निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आम्ही या ठिकाणी दहा तारखेपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही संपवणार नाही. तीन दिवस झाले आंदोलनाला, परंतु अजूनही प्रशासनाने दखल घेतली नाही, कुठले स्थानिक लोकप्रतिनिधी आलेत नाही किंवा प्रशासन सुद्धा इथे हजर झालेला नाही. आणि त्यामुळे उद्या शुक्रवार स्थानिक प्रशासनाला, शासनाला जागे करण्याकरिता आंदोलनस्थळी आम्ही चक्काजाम करणार आहोत.
तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून चक्काजाम आंदोलनास सहकार्य करावे अशी मी आपणास विनंती करतो.
Mhashakhetri, star Maharashtra news, Savli.